आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
prabhavshali news आणि मी आहे जगन्नाथ शिवकर. आज आपण बघितले असेल पूर्ण भारत देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती साजरी करण्यात आली. त्याचप्रमाणे आज केळवणे गावामध्ये सुद्धा बौद्धवासी यांच्या माध्यमातून त्यांच्या बौद्धवाड्यामध्ये एकशे तेहतीसवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमासाठी या बौद्धवाड्यातील या कमिटीचे अध्यक्ष केशव गायकवाड, अशोक गायकवाड, तसेच अनिल गायकवाड, प्रकाश गायकवाड तसेच अनेक कार्यकर्ते हजर होते व महिला हजर होते. त्यांनी प्रत्येकाने आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वतीनं प्रत्येकाचे मनोगत व्यक्त केले. या चॅनलला लाईक, सबस्क्राईब तसेच शेअर करायला विसरू नका. आपण पाहत आहात prabhavshali news.
रमाई माता भीमाई माता सावित्रीबाई फुले, महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज या दोन पुरुषांना कृपा करतात. बंधू, आज आमच्या केळवणे बौद्धवाड्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती आज आम्ही बौद्ध पौर्णिमेला साजरी करतो. परंतु आज बाबासाहेबांच्या जन्माचा दिवस म्हणून आम्ही या केळवणी बौद्धवाड्यामध्ये साजरी करतो. तरी मागाशी मी आता आठवण केली मी की गावातलं आमचं गेल्या वर्षी व्हिडिओ शूटिंग काढण्यासाठी जगन्नाथ शिवकर आलेला होता, अजून आला नाही. त्याची मी आता इथं मी प्रकाशला बोलून दाखवलं आणि बोलतोय ना ते एवढ्या तो आपला प्रकाश शिवकर आपल्या या कार्यक्रमाला व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी इथे आलेला आहे. मी त्यांना खरोखरच अभिनंदन करतो. असेच आमच्या कार्यक्रमाला येत जा. मागे ते म्हणाले होते की हे जगातली जगातली जयंती नाही.
जगन्नाथ शिवकर. मी आता केळवणे गावामध्ये आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसवी जयंती इथं साजरी होत आहे. या बौद्धवाडीमध्ये जर बघितली तर या बौद्धवाड्यामध्ये असंख्य महिला भगिनी, त्यांचे म्हणजे पुरुष मंडळी असतील, जरी त्या आपल्या बाहेरगावी जरी दिलेल्या असतील तरी आपल्या माहेरी येतात, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती अगदी उत्साहात चांगल्या प्रकारे साजरी करण्यात येत असतोय. तेव्हा आपण इथे जे जमलेले बंधुजन आहेत त्यांच्याकडनं आपण या जयंतीनिमित्त आपण जाणून घेणार आहोत. मी आपल्या या बौद्धवाडीतील काही प्रमुख मंडळी त्यांच्याकडे आपण जाणून घेऊ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती
चालू होतोय, म्हणजे आज एकशे तेहतीस जयंती आहे, जयंतीबद्दल आपण काय सांगाल?
आज परमपूज्य नेते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती आहे. आम्ही दरवर्षीप्रमाणे सालपदाप्रमाणे या केळवणे सारनाथ बुद्ध विहारामध्ये ही जयंती साजरी करतोय. या जयंतीसाठी आम्ही गावातील सर्व प्रतिष्ठित मंडळी तसेच आम्ही बाहेरून आलेले सगळे तसेच आमच्या माहेरवासिनी या ठिकाणी येतात आणि आम्ही मोठ्या उत्साहामध्ये ही जयंती दरवर्षी साजरी करत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तमाम महामानव हे तमाम बहुजनांचे उद्धारक आहेत आणि त्यांची जयंती अशी थाटामाटात साजरी करायला हवी हा आमचा सगळ्यांचा अट्टहास असतो. आणि काहीही कार्यक्रम असेल किंवा इतर का कुठलाही कार्यक्रम असेल त्याला आम्ही बगल देऊन ह्या कार्यक्रमाला महत्त्व देतो, कारण हा कार्यक्रम तमाम बहुजनांचा अत्यंत जिव्हाळ्याचा आणि अत्यंत आपुलकीचा असा हा आमचा कार्यक्रम आहे.
माझा एक असा प्रश्न आहे, आता आपण जर बघतोय की बऱ्याचशा वेळेला आता आपण टी व्हीवर बघतो राजकारणाची, म्हणजे लोकसभेची आता धूम उठलेली आहे, सगळीकडं राजकारणी मंडळी आहेत ती धूमधाम मध्ये म्हणजे आपला प्रचार करत आहेत. पण काही वेळेला आपण टी व्हीवर किंवा अशा बऱ्याच सभांना पाहतोय, काही मंडळी असे आरोप करतात किंवा सत्य असे मला माहीत नाही, परंतु सांगण्यात येतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे संविधान आहे ते संविधान बदलण्यासाठी प्रयत्न करतात, याच्यावर तुम्ही काय बोलाल?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि हे संविधानाबद्दल बोलायचं झालं तर मला हे जे जे राजकारणी आहेत यांची कीव येते आणि दया वाटते, कारण ज्यांनी संविधान लिहिलं ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या जगामध्ये the knowledge of symbol म्हणून संबोधलं जातं. त्यांच्याकडे जवळजवळ सेहेचाळीस डिग्र्या होत्या. या देशामध्ये एवढा महान विद्वान कोणी नाही आहे. एक होते जयकर जयकर म्हणून, त्यांच्याकडे सुद्धा एकोणचाळीस डिग्री आहेत, त्याच्यापेक्षा जास्त डिग्र्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जर तुम्ही हे केलं तर जगातील कुठल्याही तत्व मोठा तत्वज्ञानी घ्या आणि त्यांना विचारा की हे संविधान किती सोज्वळ, सर्व बहुजनांसाठी उपयोगी आणि तमाम भारताला एकत्र सामावून ठेवण्यासाठी किती उपयोगी आहे. आज पंचायत
बरं, मी तुम्हाला इथे थांबवतोय खरं तर. बरं, समजा काही जर मंडळी अशी जर बघत असेल की संविधान बदलण्याचा, तर तुमच्या बौद्धवासियांना तुम्ही काय सल्ला द्याल?
हा हे जवळजवळ अशक्य आहे. मी माझ्या सर्व बौद्ध समाजालाच नाही तर तमाम भारतीयांना, तमाम बहुजनांना मी अशी माझ्या वतीने तसेच आमच्या सर्व बौद्ध समाजाच्या वतीने मी एक कळकळीची विनंती करीन की हा जो त्यांनी जो घाट घातला आहे तो आपण मतदान पेटीतून हाणून पाडायचा आहे. कारण जर हे शक्य हे जर त्यांनी जर ते निवडून आले आणि त्यांना हे जर शक्य करायचं असेल तर आता आपण बघितलं की त्यांनी संविधान तसं पायदळी तुडवायला घेतलेलं आहे. कारण की मला असं वाटतं की आत्ताच त्यांनी संसदेमध्ये एकशे पन्नास खासदार एकाच दिवसात सस्पेंड केले होते. आत्तापर्यंतच्या पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये एवढे खासदार कधीही सस्पेंड झाले नाहीत. त्याच्यानंतर विरोधी पक्षनेते असतील राहुल गांधी, त्यांना पण त्यांनी अशा प्रकारे स संसदेमधून बाहेर केलं की त्यांनी विरोधक पण ठेवला नाही. हे त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्यांनी ते चालू केलेलं आहे. पण जर आपल्याला आत्ता आपल्याला ही शेवटची संधी आहे, मी असं मानतो ही शेवटची संधी आहे. सम तमाम बहुजनांनी, तमाम महाराष्ट्रातील जनतेने या वेळेला ह्या बी जे पीला, मी स्पष्ट नाव घेऊन सांगतो, ह्या बी जे पीला, भारतीय जनता पार्टीला आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला इथे गाडाल तरच आप